त्यांना लय राग आलाय काल सांगितलेलं.
राग अगं कोणत्या माणसाला राग येईनच ना.
काही
माझा साऱ्या दुनियात प्रचार करायला ह्यांना कॅन्सर झालता आणि ह्याची लाळच कपड्यावर पडते आणि आम्ही त्यांचं धुणं मूत कायनू बायनू केलं आणि दारू पितेत गांजा वरतेत काय काय शो करतात, घरी आणून देत नाहीत आणि कुठं काहीच नाही.
घरी आणून देण्याचा आणि त्या गांजाचा अजून बी तुम्ही ते व्हिडिओ बघा, ते तर इच्छेच नाही, पण तुम्ही गांजा बी वाढाय चालू केलाय वाटतं.
अजून कसला प्रचार राहिलाय? हो
गांजा कशाला म्हणते तुमच्या तोंडातून आज मला कळालंय.
हा
मी गांजाचं तर काल नाव बी घेतलं नाही आणि तुम्हाला लय राग येतोय त्या गमजावर, त्या कपड्यावर कसले डाग पडले ते तमाखू त्या पुडीचे गर ते काय ते पांढरे लाल जरद झाले ते कपडे सगळे, कसला डाग नाही.
दाखव कोणता डाग पडला ते. कसलाच नाही डाग.
मग आपल्याला
एकदम बगड्यासारखा माणूस माझ्यासारखा तुला भेटला बी नसता आणि दुनियात हुडकायला भेटणार बी नाही.
आयो लयच माझं नशीब मोठं वय.
असला नवरा तुला भारी भेटून
आ बारीचा हलकीचा नवऱ्याचा मी इशे काढला नाही. मी काय म्हणते,
आणि तू जर असल्या नवऱ्याला लावत होती मग ते पेताळच चांगले ना.
आणि तुम्ही कसले,
घरी बायकोला काय आणून न देणारे, काय नाही करणारे, तेच चांगले आहेत ना.
आणि तुम्ही काय आणतात, तुम्ही काय आणतात? नाही पेताडाचा
माझ्या पद्धतीने मी काहीतरी आणतो, माझ्या पद्धतीने मी काहीतरी करतोय.
काहीच करीत नाही तुमचा, फक्त मी तुम्हाला जीव सांभाळा म्हणते. आणून देण्याचा बी इच्छा नाही, पेताडाचा बी नाही.
जीव सांभाळा म्हणते.
तुम्हाला फक्त मी सांगते, एवढ्या दुखण्यातून वाचलात, इथून पुढं कोणतंच काम करीत नाही.
अगं ते वाचनात कुणी नसतं, शेवटी उपरवाला देव आहे आणि त्या देवापासून वाचतो मी.
अगं तुमच्या
देवाने जर तोड असलं तर माणूस कुठं टाळीत नाही. त्याच्यावर आलं की माणसाला जाणं जाणं. सटवीचा अक्षर कधी नाही चुकत. सटवींचे अक्षर लिहिला का आपल्या ह्याच्यात? ते सटवीचं अक्षर ज्या दिवशी पडत त्या दिवशी तू काचात बस नाही तर भिंगात बस नाही तर आरशात बस, तुला बरोबर उचलून नेणार देव.
अव मग तुम्हाला सटवीनी सांगितलं काय मरून जगून उठलात ती तुम्ही दारू प्या, गांजा वडा, पुडी खा, तुम्हाला ते सटवीनी नाही ना सांगितलं. कुठं का तुला सांगितलेलं तर नाही कळत. आणि सटवीचा लिखाण कधी नाही चुकान. काडीच्या कामाला तू तुमच्या कशालाच हात नाही, फक्त जेवाय पुरतं बाजाच्या खाली उतरतात, नाहीतर बाजावर बसलेला असतात कंटिन्यू. आणि मी तुम्हाला चांगल्याच वागळाचं सांगत नाही, मी तुम्हाला तुमचा जीव सांभाळा म्हणून सांगते. ती दारू, ती पुडी, ती तमाखू ते खाऊ नका म्हणते. आणि माझा दोन वेळात प्रचार केला, माझा प्रचार केला नसता ते वाटायला गेला तर मी कशाला तुमचा प्रचार केला असता. आपल्याला मरून जगून उठलो तर आपण लोकांचे कितकाले पैसे घालून लोक वाचले नाहीत. आणि हे वाचले तर ते म्हणतात माझं देवापासूनच तुटलं नाही आणि माझं देवापासूनच तुटलं नाही.
मग तू एक काम कर, तुझं जेवायचं सोडून दे, मी दारू सोडून देतो.
काय करू
खायचंच नाही काय, तो आम्ही उपाशीच राहायचं,
म्हणजे तुमच्या पुड्या चालू पुड्यासाठी मी खातच नाही.
खाऊच नको ना. मग काय होतं ते बघू.
तुम्हाला मी म्हणलं काय खाऊ नका, शिव इकडे. मी तुम्हाला खाऊ नका म्हणलंच नाही. तुम्हाला मी म्हणते दारू पिऊ नका आणि पुडी खाऊ नका. पुडीचं सांगते मी, तुमच्या शरीराला चांगलं नाही म्हणून. बघ माझंच दर दुखत असतं तर ह्यानी मला विचारलं नसतं, तसंच मरून दिलं असतं.